जे उमेदवार उभे आहेत, ज्याच्यामध्ये आमच्या सपनाताई, सपना भरत मोरे, भरत मोरे गेली अनेक वर्ष शिवसेनेचे निष्ठावंत म्हणून काम करतात. भरत मोरेंना तसं म्हटलं तर फार उशिरा संधी आणि न्याय मिळत आहे, त्यामुळे भरत मोरेंच्या पाठीशी सगळ्या शिवसैनिकांनी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. भरत आसाराम मोरे, त्यानंतर सुनीता सुनील खैरनार, संदीप मोतीराम शिवाळे, प्रशांत मोनिका कोपरे, मधुकर विश्राम पवार, दीना विनय भगत, संगीता गुलाब भालेराव, योगेश छबुराव शिंदे, योगेश बन्सीलाल मोरे, गगन अनिल हरा, वंदना लक्ष्मण साबळे, वैशाली शिंदे. हे खालची जी सगळी नावं घेते मी ती ज्यांचं निवडणूक चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे ते सौ वैशाली शिंदे, सौ संगीता पवार, त्यानंतर यास्मीन जनी बागवान आणि इक्बाल गनी बागवान या सगळ्या उमेदवारांच्या सह आम्ही या निवडणुकीतल्या प्रचाराच्या या समारोपाच्या सभेत आपल्या समोर अत्यंत नम्रपणे बदलाची अपेक्षा करत आहोत. ही बदलाची अपेक्षा आपण करू शकतो आणि हा बदल तुमच्याकडून होऊ शकतो, पण हा बदल तुमच्याकडून होण्यासाठी तुमचा निग्रह, तुमचा दृढ निश्चय तोही आमच्यासाठी जास्त महत्वाचा. मला कल्पना आहे की सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना याच कोपरगावसाठी जी पाणी योजना होती त्या पाणी योजनेचे तब्बल 125 कोटी रुपयाचा निधी उद्धव साहेबांनी या कोपरगावला दिलेला आहे. आमच्या हातात जेव्हा जेव्हा देण्याची क्षमता आली तेव्हा तेव्हा आम्ही भरभरून दिलेला आहे. त्याच त्याच सरंजामदारांना आणि त्याच त्याच प्रस्थापितांना संधी दिल्यावर त्यांना गोरगरिबांचे प्रश्न कळत नाही. पण सपना मोरेसारखी एखादी सर्वसामान्य महिला जी रोजच्या दैनंदिन प्रश्न भेडसावतात त्या प्रश्नांना रोज झगडत झगडत पुढे येते आणि जेव्हा तिला संधी मिळते तेव्हा मात्र ती सर्वसामान्यांचे प्रश्न अधिक चांगल्या पद्धतीने समजू शकते आणि त्या प्रश्नांसाठी लढण्याची ती धमक ठेवते. त्यामुळे त्या पद्धतीने इथे निश्चितपणे विचार केला जावा. दादा हो, हा बदल अजून एका कारणासाठी, स्थानिकचे तर अनेक मुद्दे आहेत, पण हा बदल का गरजेचा आहे? दादा हो, 5-7 वर्षाखाली आपण सगळे गुन्ह्या गोविंदाने राहत होतो. इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, वंजारी, कपारी, कडे कपारी, घिसारी, कैकाडी, सगळ्या प्रकारचे छप्परबंद, सिक्कलगार, बेस्तर, बियरोड, बेलदार, रामोशी, माकडवाले, मंदीवाले, अस्वलवाले, वैदू, चंदनवाले सगळ्या प्रकारचे लोक गुन्ह्या गोविंदांना नांदत होते. कुणी कुणाची जात विचारत नव्हता. हा मराठा, तो ओबीसी, तो मुस्लिम, तो दलित, हा भेद नव्हता. देवेंद्रजी जेव्हापासून राजकारणात आले त्यांनी माणसात माणूस ठेवला नाही, जातीत जात ठेवली नाही. हे जातीवादाचं पीक फोपवायचं पाप जर या राज्यामध्ये कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस नावाच्या कलाकाराने केलं. आता या कलाकाराला कलेकलेनं उत्तर देण्यासाठी तब्बल 7-8 वर्षानंतर संधी मिळालेली आहे. कारण भाजपा सत्तेच्या बळावर जोपर्यंत परिस्थिती त्यांच्यासारखी होत नाही तोपर्यंत निवडणुका लावायला धजावत नाहीत, म्हणून ते निवडणुका पुढे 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 ढकलत होते. आता निवडणूक लागली, आता आणीबाणीची वेळ आली, आता काही तास अवघे उरलेले आहेत आणि या अवघे तास उरलेले असताना आपल्याला निर्णय घेण्यासाठी सक्षमपणे, शांतपणे आपण विचार करू शकाल की खरंच उद्या आम्ही जो आम्हाला गाडी पाठवतोय, जो आम्हाला पैसे देतोय, अजून काय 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 देतोय, आम्ही त्यांच्यासाठी उभे राहणार की जो रात्री अपरात्री आमचा फोन घेऊ शकतोय, जो आमचा दवाखाना बघू शकतोय, जो पोलीस स्टेशनची भानगड बघू शकतोय, जो इथले छोटे छोटे जे छोटे टपरीधारक आहेत त्या टपरीधारकांच्या अडचणी समजू शकतोय, अशा माणसांच्यासाठी उभ्या राहणाऱ्या माणसांना आपण बघणार, ते आपण ठरवायचं. निर्णय मी असं अजिबात म्हणत नाही की तुम्ही हेच करा, मी असं म्हणत नाही, कारण मी लोकशाहीवर विश्वास ठेवणाऱ्यांपैकी आहे. कारण मला असं वाटतं की तुम्हाला मेंदू आहे आणि तुमचा मेंदू विचार करणार आहे आणि तुम्ही निर्णय घेऊ शकता. मी तुम्हाला एवढंच सांगू शकते की कोविडच्या काळामध्ये सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जे काम केलं त्या कामाची दखल फक्त एका गावाने, एका नगराने, एका जिल्ह्याने, एका राज्याने नाही तर सबंध जगाने घेतली. आणि जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं की महामारीच्या काळात जगात सगळ्यात चांगलं काम जर कुठं झालं असेल तर ते भारतातल्या महाराष्ट्रात काम झालेलं आहे, जिथे गुजरातमध्ये प्रेत अक्षरशः रस्त्यावर जाळली जात होती, उत्तर प्रदेशमध्ये प्रेत नदीवर तरंगत होती, अगदी त्याच वेळेला महाराष्ट्रात मात्र कोविडचे जम्बो हॉस्पिटल उभे करून प्रत्येक माणसाला ऑक्सिजन, कोविड व्हॅक्सिन आणि प्रत्येक गोष्ट वेळेवर कशी मिळेल यासाठी प्रयत्न केले जात होते. पण त्या प्रयत्नात सुद्धा या लोकांनी खोडा घातला. त्या प्रयत्नात सुद्धा या लोकांनी हिंदू, मुस्लिम, दलित अशा टॅग लावायला सुरुवात केली आणि त्यातनं हे मी सांगायला सुरुवात केली की हिंदुत्व हिंदुत्व, यांना काय हिंदुत्व कळलंय? हे लोकांना गोमांस वगैरेच्या नावाखाली मॉब लिंचिंग करतात, मारामारी करतात. भाजपकडे जर फार हिंदुत्व शिल्लक असेल तर भाजपने आधी त्यांच्या मंत्रिमंडळात असणारे किरण रिजिजू, जे किरण रिजिजू आपल्या जेवणाचा फोटो शेअर करतात आणि सांगतात हा मैं गोमांस खाता हूं, किरण रिजिजू म्हणतात हा मैं गोमांस खाता हूं. भाजपला लय हिंदुत्वाची काळजी असेल, हिंमत असेल तर भाजपने आधी किरण रिजिजूचा राजीनामा घेऊन दाखवावा. काय हिंदुत्वाच्या गप्पा मारतात हे लोक. आम्हाला फार हिंदुत्वाची काळजी वाटते. त्याच कोविडच्या काळामध्ये पालघर साधू हत्याकांडामध्ये काशीनाथ चौधरीच्या नावाने रान पेटवलं होतं या भाजपाने. तीच भाजपा आता काशीनाथ चौधरीला प्रवेश द्यायला निघते. हे सगळे गुन्हेगार, सगळे बलात्कारी, सगळे भ्रष्टाचारी, सगळे एक जात भाजपकडे जातात. हे भाजपकडे जातात म्हणजे काय? म्हणजे भाजप फार चांगला पक्ष आहे म्हणून जातात का? म्हणून नाही जात. हे भाजपकडे जातात कारण त्यांना असं वाटतं की भाजपकडे गेल्यावर आपण निवडून येऊ शकतो. म्हणजे काय? म्हणजे इमानदारीने निवडून येऊ शकतो का? ऐसे नाही, ऐसे नाही. आम्ही निवडून येऊ शकतो भाजपकडे गेल्यावर. म्हणजे भाजप साम दाम दंड भेद ईव्हीएम वगैरे सगळं करून निवडून आणू शकते असं त्यांना वाटतं, म्हणून ते तसं करतात. दादा हो, हिंदुत्वाच्या दाता मारणारे एकनाथ शिंदे, आम्ही हिंदुत्वासाठी गेलो. गेलात ना हिंदुत्वासाठी? मग कशाला भांडण करता? गप गुमान बसा ना. त्यांना सतरंजीवर बसवलं तर सतरंजीवर सुद्धा बसा, बसा तुम्ही तसं. ते तसं करत नाही, कारण ना हे हिंदुत्वासाठी गेले, ना हे लोकांसाठी गेले, ना हे कुठल्या विकासासाठी गेले. हे ह्यांच्या सगळ्या ईडीच्या फायलीतून स्वतःचा जीव सोडवण्यासाठी गेले. हे सगळे गुन्हेगार आहेत, हे सगळे भ्रष्टाचारी आहेत, हे सगळे बदमाश आहेत आणि या सगळ्यांच्या डोक्यावर वजन आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना खरंच बोलायचं तोंड असेल का की जे देवेंद्र फडणवीस आधी अजित पवारांना म्हणतात की अजित पवार तो गयो चक्की पिसिंग पिसिंग अँड पिसिंग, आणि त्याच अजित पवार सोबत पहाटे पहाटे किसिंग किसिंग अँड किसिंग. वेड्यात करता तुम्ही लोकांना. कुठे गेलं ते सगळं? कुठे गेला तो 70,000 कोटीचा घोटाळा? एकनाथ शिंदे काय बोलू आता आम्ही यांच्याबद्दल? काय यांच्या सगळ्या त्या सगळ्या गुणी लोकांबद्दल आपण बोलावं? आता संजय शिरसाटची प्रॉपर्टी 2019 ला किती होती ती चेक करा ऑनलाईन. 10 पट प्रॉपर्टी त्यानं 5 वर्षामध्ये कमावली. कुठं काय गटाडं खांदायला गेला का बराशी कोरायला गेला तो? आणि कुठून पैसे? निवडणुकीच्या दिवशी 20,000 खर्च केले आणि पुढची 5 वर्ष तुमचे लाखो रुपये तुमच्याकडून शोषून घेतले. ढेकणाने रक्त शोषावं तसं इथल्या नागरिकांचं शोषण ज्या लोकांनी केलं, जर त्याच लोकांना पुन्हा शोषण करू द्यायची मुभा घ्यायची असेल तर खुशाल आपण काय त्यांच्या म्हणण्यावर जावं. पण जर खरंच पाठीला रबर आहे, कणा आहे आणि ताठपणे निर्णय घेण्याची शक्ती आहे तर निश्चितपणे उद्या सकाळी मशालीला शिक्कामोर्तब करावं, आम्हाला पक्क वाटतंय.
आणि आम्हाला खात्री आहे की होय, कारण वंदनीय बाळासाहेब हयात असताना सुद्धा मुंबईची एक निवडणूक आम्ही मशाल या चिन्हावर लढलो आणि ती मशाल या चिन्हावरची निवडणूक आम्ही यशस्वी सुद्धा केली. काय योगायोग आहे, संकेत आहे की बाळासाहेबांच्या नंतर त्यांच्या समाधी स्थळावर एक अहोरात्र पेटती मशाल लावली गेली आणि तीच मशालीचं चिन्ह आम्हाला मिळावं. मशाल हे कुठल्याही जाती धर्माच्या प्रतीकापेक्षा मशाल हे परिवर्तनाचं, जिथे अनिती आहे, अन्याय आहे, अनाचार आहे, त्या प्रत्येकाच्या विरोधात लढण्याची ताकद देणारं चिन्ह म्हणजे मशाल आहे. आणि त्या मशालीच्या सोबत आपण उभे राहाल अशी मला खात्री आहे. दादा हो, तुम्हाला असं वाटेल की अरे हे तर काहीच मोठं मोठं बोलत नाहीत, देवेंद्रजी कसं मोठं बोलतात, गोड बोलतात. गोड बोलणारे लोक अक्सर गळा कापणारे लोक असतात, त्यामुळे गोड बोलणाऱ्या लोकांकडे फार लक्ष द्यावं असं मला वाटत नाही. ही सगळी माणसं कदाचित तुमचे जे रोजचे प्रश्न आहेत, जगण्याचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवर अजिबात बोलू शकणार नाही. इथला पाण्याचा प्रश्न, इथल्या गटारीचा प्रश्न, इथल्या नदीचा प्रश्न, इथल्या राहण्याचा प्रश्न, इथल्या उद्योजकांचा प्रश्न, या प्रत्येक प्रश्नावर आम्ही ठामपणे उत्तर शोधू शकतो. त्याला काही फार वेळ लागत नाही. नगर परिषद आपण इथे शकतो आणि आपण एकदा जिंकलो निर्णय आपण घेऊ शकतो ना. याच्या उत्तर जर तुम्हाला आम्ही ऐकलं आणि सपनाताईला निवडून दिलं आम्ही, तर सपनाताई आमचा फोन घेत नाही किंवा सपनाताई आमचा ऐकत नाही. सुषमा अंधारेचा फोन गुगल, नुसतं गुगलला सुषमा अंधारे नाव टाकलं की अख्खा फोन नंबर येतोय, पत्ता येतोय, कुंडली येते. सुषमा अंधारेला अख्खं तुम्ही फोन करू शकताय ताकदीनं आणि सपना मोरेंची सुद्धा तक्रार करू शकताय. दादा हो, मी हे खात्रीने का सांगू शकते, कारण मला माहित आहे की ही मोरे फॅमिली काय आहे. मला माहित आहे की जेव्हा सगळे खोक्यावारी विकले जात होते तेव्हा जे असे मुठभर शब्दाचे मावळे म्हणून जे उभे राहिले, ते जे आमचे निष्ठावंत सैनिक आहेत, त्या निष्ठावंतांपैकी एक हे मोरे कुटुंबीय आहे. त्यामुळे आपण सगळेजण त्यांच्या पाठीशी निश्चितपणे उभे राहाल याचा मला विश्वास आहे. हा, पण कोणी तुम्हाला वाटलं नाही पण आम्हाला त्यांना निवडून द्यावंच वाटतंय, वाटू शकते नाही, पण ताई आम्हाला असं करावंच वाटतंय, तर काय हरकत नाही बाबा. नगर जिल्हा आहे, विखे पाटलाचा जिल्हा आहे, है की नाही? विखे पाटलांना जणू विकतच घेतलाय. त्याच्या 10 पिढ्याला काँग्रेसनं सगळं लुटून खाल्लं. अरे जो काँग्रेसचा झाला नाही एवढी काय वर्ष देऊन सुद्धा, एवढं सगळं मिळवल्यावर पचवायला कुणीतरी पाहिजे होता, म्हणून जो माणूस भाजपकडे गेला. शिर्डी साई संस्थानामध्ये काय काय करून ठेवलं याच्यावर मला वेगळं बोलायची गरज नाही.
ज्या शिर्डी साई संस्थानामध्ये छोट्या छोट्या फुलांचे हार फुलवाले करायचे आणि ते हार घेऊन लोक जायचे बाबांच्या दर्शनाला, ते सगळ्या फुलवाल्यांचे फुलं आणि ते हार बंद करून टाकले, त्यांची उपासमार करून टाकली. साई संस्थानामधले जे टेम्पररी कर्मचारी आहेत, जे 965 लोक साधारणतः, अजूनही त्यांचा निकाल नीट लागला नाही. अगरबत्तीच्या स्टॉलच्या नावाखाली ही अगरबत्ती किती महत्वाची त्याची जाहिरात करत करत तोही स्टॉल स्वतःचाच लावून घेतला. स्वतःच हॉस्पिटल चांगलं चालावं म्हणून संस्थानाच्या हॉस्पिटलमध्ये चांगले टेक्निशियन आणि चांगले डॉक्टर उभे राहू दिले नाही. मी विखेंचा अजून पाढा वाचू शकते, पण मला आता तो वाचायचा नाही. पण ह्या सगळ्यांच्या मध्ये अजून एक गोष्ट घडली, ती काय, एक राम शिंदे नावाचा माणूस आला, ढिशक्या गोली मार भेजे में. ज्याला बंदुकीचं लायसन काढायचंय त्यानं खुशाल त्यांच्याकडे जावं, आपलं काय म्हणणं नाही. पण ज्याला वही पेन घेऊन शिकायचंय आणि पुढे जायचंय त्याने मात्र मशालीकडे यावं, एवढं आमचं म्हणणं आहे. कारण गुंडांना अभय देणारे लोक आम्ही नाही. त्यांना गुंडा पुंडांना पोसायची सवय आहे. आमच्याकडचा एकही माणूस ठेकेदार नाही, कंत्राटदार नाही, कॉन्ट्रॅक्टर नाही, ब्लॅकमेलर नाही, गुंड नाही. आमच्याकडचा एकही माणूस व्याज व्यवहार करणारा सावकारकी मधला नाही. ही सगळी साधारण माणसं आहेत, जी साधारण माणसं निवडून येतील आणि तुम्ही सगळे लोक ज्यांना निवडून द्याल आणि निवडून आल्यावर ती याच सगळ्या माणसांच्यासाठी झटतील, हा मला विश्वास आहे. म्हणून ही मांडणी केली. मला कल्पना आहे की माझ्यासाठीचा वेळ जो सीओ साहेबांनी त्यांच्या वरिष्ठांच्या सांगण्यानुसार दिलेला आहे तो वेळ बऱ्यापैकी संपत आलेला आहे. दादा हो, जाताना मी एवढंच तुम्हाला सांगितलं पाहिजे की माझ्या बोलण्यामुळे जर कुणाला वाईट वाटलं असेल, खबरे असतात ना खबरे, इथं पण असू शकते बरं का, इथं शिंद्याच्या 2-3 खबरे असू शकतात, तिकडे कमळावाल्याच्या 2-3 खबरे, तिकडे घडीवाल्याच्या 2, अशी खबरी असतात सगळीकडे. अशा सगळ्या खबरे ज्या आवाज रेकॉर्ड करत असतील, बरं खबऱ्यांना नाही पैसे मिळतात असं नाही बरं का. लय झालं तुम्हाला सांगते, हात बिर्याणी आणि 90 ह्याच्या पलीकडे काही नसते. असे सगळे खबरे, या खबऱ्यांना जर राग आला असेल, मेरे आका से ऐसे किया, मेरे आका को बात की, तर त्या सगळ्या खबऱ्या खुबऱ्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना ज्यांना राग आला असेल, ज्यांना वाईट वाटलं असेल, ज्यांच्या भावना दुखवल्या गेल्या असतील, अशा सगळ्या विरोधी नेते, कार्यकर्ते, खबरे या सगळ्यांची मी अजिबात माफी मागणार नाही. मी माझ्या म्हणण्यावर ठाम आहे. मी माफी बिफी बोलायचं, माफी मागायचं असला काही कायदा माझ्याकडे नाही. मी जे बोलले अत्यंत मनापासून बोलले. उद्या सकाळी 8 वाजल्यापासून वोटिंग सुरू होते. 5-7 वर्षानंतर आलेली संधी आहे. ही संधी तुम्ही कशी इन्कॅश करता, तुमचा सत्सत विवेक आणि शिर्डीचे बाबा तुम्हाला काय सद्बुद्धी देतात त्याच्यावरती हे सगळं होत आहे. बाकी तुम्ही सगळ्यांनी ही भूमिका ऐकून घेतली, जी भूमिका
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.